शेलबारी घाट की मृत्यूला आमंत्रणदेणारा घाट, स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, वाहन चालकासह प्रवासी वर्गातून तीव्र संताप. साक्री तालुक्यातील पिंपळनेर शेलबारी येथील रस्त्याची प्रचंड अशी दयनीय अवस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे, फरशीच्या आजूबाजूला खड्डे, सलग पंधरा दिवसात आठ नऊ ऊसाचे ट्रॅक्टर अथवा मोठे डंपर, फोर व्हीलर याचा अपघात घडत आहे. वाहन चालकांचा जीव देखील धोक्यात आला आहे. या रस्त्याच्या पलीकडे ताहाराबाद येथील साखर कारखाना व रावळगाव येथील साखर कारखाना याच मार्गाने ऊस घेऊन जाणारे ट्रक व ट्रॅक्टर या रस्त्याने जात असताना त्यांना कारखान्यापर्यंत ऊस घेऊन जाणे अतिशय जिकरीचे झाले आहे. ऊसाचे ट्रॅक्टरही पलटी झाले तर खड्यामुळे ऊस रस्त्यावर पडत जातात. मात्र या गोष्टीकडे सदर कारखान्याचे चेअरमनही संबंधित अधिकाऱ्यांकडे म्हणजे एम एस आर डी किंवा साक्री तालुक्यातील आमदार सौ मंजुळाताई गावित तसेच सटाणा तालुक्याचे आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्याकडेही पाठपुरावा करत नाहीत का? खरं तर या दोन्ही आमदारांचे देखील काम आहे या रस्त्यावरील खड्डे बुजून जनतेचा जीव वाचवणे. बागलाण हद्दीत काही अंशी रस्त्याच्या कामाला सुरुवात देखील झाली होती, परंतु तेही थांबले. ताहाराबाद पुलाजवळ देखील जीवघेणे खड्डे तयार झाले आहेत. लोकांनी सांगून सुद्धा पिंपळनेर हद्दीत व ताहाराबाद हद्दीत कुठलेही काम सुरू करण्यात आले नाही. मागच्या आठवड्यात इंडिका कार दरीत गेली होती व आज ही गाडी दरीत कोसळली आहे व काल दुपारी तीन वाजता खडी घेऊन जाणारा ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला पलटी झाला. तर दुचाकी वाहन चालकांना मुठीत जीव धरून कसेतरी हा घाट पार करावा लागतो. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. मात्र एम एस आर डीचे अधिकारी तर लक्ष देत नाहीत, मात्र लोकप्रतिनिधी यांना समजत नाही का? पिंपळनेर ते ताहाराबादपर्यंतचा कॉन्क्रीट रस्त्याचे कामही निकृष्ट दर्जाचे झाले आहे. सिमेंट उखडून अनेक ठिकाणी रस्ता खराब झाला आहे. या महामार्गावरील पूल व फरशीच्या आजूबाजूलाही मोठी मोठे खड्डे असल्याने वाहनांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे, तर अपघातही होऊन अनेकांना जीव गमवावा लागला आहे. साक्री तालुक्याचे आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी सामोडे चौफुली ते जेटी पॉईंटपर्यंतच्या रस्त्याच्या बावीस कोटी रुपयांच्या कामात शेलबारी घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीचे काम होणार असल्याचे सांगितले होते, मात्र कोणतेही काम झालेले नाही. तसेच बागलाणचे आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनाही जायखेडा येथे एका कार्यक्रमात ताहाराबाद पूल व पुलाच्या दोन्ही बाजूला असलेला खराब रस्ता व खंड्यासंदर्भात माहिती दिली होती, पण कोणतेही कामे झाली नाहीत. मात्र जनतेला व वाहन चालकांना दररोज या जीवघेण्या घाटातून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आमदार साहेब, एम एस आर डीला कळवा, रस्ता जेव्हा होईल तेव्हा होईल, पण घाटातील मोठमोठे खड्डे तरी दुरुस्त करा ना. जीवाशी खेळू नका. बघा, आपले कर्तव्य म्हणून तरी एम एस आर डीच्या अधिकाऱ्यांना खड्डेमुक्त रस्ता करण्यास सांगा, कारण ताहाराबाद येथे भाजपचे आमदार व शिवसेनेचे आमदार, सत्ता आपलीच आहे, सरकार आपलेच आहे. म्हणतात ना, सुंदर रस्ता भूषण भारता. मात्र पिंपळनेर ताहाराबाद शेलबारी घाट मृत्यूचा घाट बनला आहे. या रस्त्यामुळे जनतेत तीव्र नाराजी व संताप व्यक्त केला जात आहे, असे आमचे पिंपळनेरचे प्रतिनिधी सुभाष जगताप यांनी सांगितले.